आदिवासींच्या हक्कावर होत असलेल्या अतिक्रमण विरोधात आदिवासी संघटनांचे एकदिवसीय धरणे आंदोलन. राज्यात आदिवासी घटनात्मक अधिकारांवर चौबाजूंनी अतिक्रमण करणे सुरू आहे. राज्यात सामाजिक व आर्थिक दृष्टीने सक्षम असलेली धनगर जात येनकेन प्रकारे आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहे. न्यायालयीन लढाईत त्यांना यश प्राप्त न झाल्याने विविध युक्त्या लढून शासनावर याबाबत सातत्याने दबाव आणत आहेत. दुसऱ्या बाजूने राज्यातील पेसा नोकर भरती प्रक्रिया शासनाने जाणीवपूर्वक रखडून ठेवली आहे. भरती प्रक्रिया पूर्णत्वाकडे असताना काही प्रकरणात पात्र उमेदवारांच्या याद्या तयार झाल्या तर काही ठिकाणी निर्गमित केलेले नियुक्ती आदेश परत माघारी घेण्यात आले. काही समाज संघटनांना हाताशी धरून जाणीवपूर्वक प्रकरण न्यायप्रविष्ट केले. त्याचप्रमाणे राज्य शासनाने सेवेत हजारोंनी खोटे आदिवासी घुसवलेले आहेत. 12,000 खोट्या आदिवासींनी भडकावलेली असल्याचे खुद शासनाने न्यायालयासमोर मान्य केले आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनात आदिवासींची 57,000 रिक्त पदे आहेत. ही पदे जाणीवपूर्वक रिक्त ठेवून आदिवासी बेरोजगारांची पिढी बर्बाद करीत आहेत. या सर्व बाबी विरोधात आज विविध आदिवासी संघटनांच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाने धनगरांसोबत चालू असलेली गुफ्तगू त्वरित थांबवावी. धनगर धनगड एक असल्याचे शासन निर्णय कोणत्याही परिस्थितीत काढण्यात येऊ नये. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची नोकर भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश तातडीने निवडणूक आचारसंहितेच्या अगोदर देण्यात यावे. राज्य शासनाचे सेवेतील बोगस आदिवासींची बळकावलेली 25,000 रिक्त पदे, 25,000 पदे रिक्त करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी विधान परिषद आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, सामाजिक कार्यकर्ते अरविंद वळवी व विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे महाराष्ट्र सरकारने धनगरांना आम्ही आरक्षण देऊ आणि म्हणून आम्ही स्पेशल बैठक लावून त्यांचे GR काढू आणि त्या GRच्या विरुद्धमध्ये आम्ही सर्व आदिवासी समाजाचे जे संघटना असेल, राजकीय असेल, जे बी सर्व आदिवासी समाज म्हणून आज मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि त्या निवेदनमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जेव्हा एक वेळा धनगर हे हारले आहे आणि पुन्हा अजून मागणी करतात ते आम्ही होऊ देणार नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या खासदार आमदार यांच्या 23 तारखेला मुंबईला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व आमदारांनी आणि या महाराष्ट्राचे सर्व संघटना जे असेल ते आदिवासी संघटना सर्व हजर होती. पेसा भरतीचे ते मुलंसुद्धा होते. म्हणून आम्ही वळवी साहेब रात्री लोकभोग बोरसा बंगरावर 11 वाजेपर्यंत होतो. मान्य झिरवळ साहेब आणि आम्ही ते निवेदन त्यांना देऊन आलो. आणि आजची जे कोर्टामध्ये जे केस होती ते लागली की नाही लागली, पण त्याच्याबद्दल जे आपली मागणी होती ते लवकर त्या बोर्डावर यायला पाहिजे.
पेसा भरतीसाठी त्याच्यावर सुद्धा आम्ही ते निवेदन देऊन आलो आणि स्पष्ट सांगून आलो आहे. तिथे मान्य मुख्यमंत्रीचा मुलगा होता तिथे श्रीकांत शिंदेसाहेब, त्यांच्या हातात आम्ही 8-10 आमदार होतो, त्याने निवेदन दिलं आणि स्पष्ट सांगून आलो का जर याच्यात धनगरांना वेगळ्या तुम्ही कमिट्या स्थापना करून त्यांच्या घेण्याचे काम करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. आणि याच्यासाठी वेळ पडली तर आम्ही प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळा पूर्ण महाराष्ट्र जाम करू शकतो, हे सुद्धा आम्ही इंटिमेशन देऊन आलो. का बाबा कोणताही कृत्य असं करायचे नाही का त्याच्याने सर्व आदिवासी पेटेल. कारण शेवटी आम्ही आदिवासी समाजामध्ये जन्म घेतला, आम्ही कोणाचा हक्क मागत नाही, ते आमचा आहे, ते आम्ही सक्षम आहे सर्व आदिवासी, आमचा हक्क राखून ठेवण्यासाठी आम्ही सर्व ठिकाणी सर्व बाजूने लढण्याची ताकद या आदिवासीमध्ये आहे.
आदिवासी समाजातर्फे सर्व आदिवासी संघटना, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी असं आम्ही एकत्र आलो आहोत आणि या ठिकाणी जो धनगर विषय चालू आहे त्या अनुषंगाने एक सामाजिक कृती समिती आमची आज या ठिकाणी सेवारत आहे. आम्ही कृती समितीमार्फत कलेक्टरांना निवेदन दिलं, नंदुरबार कलेक्टरांना, आणि त्यांच्यामार्फत शासनाला आम्ही निवेदन यासाठी असं दिलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं आहे की जो आज महाराष्ट्रामध्ये धनगरचा विषय सुरू आहे हा अतिशय गंभीर बाब आहे. आमचं कोणत्या समाजावर काही ऑब्जेक्शन नाही आहे, धनगर समाज असो कोणताही समाज असो त्यांनी कोणत्याही प्रकारच्या मागण्या कराव्या, सरकारकडे त्यांना लढणं त्यांचं काम आहे. परंतु धनगर समाजाने जे आज आदिवासी जमातीचं सर्टिफिकेट आम्हाला देणं चालू करा किंवा जातीचे दाखले द्या, ही जी मागणी आहे अतिशय चुकीची आहे. मुळातच मेहरबान हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये याविषयीचा सर्व न्यायनिवाडा झालेला आहे, कायदेशीर बाजू सर्व क्लिअर झाले आहेत आणि धनगर समाजाला कुठेही त्या ठिकाणी कोर्टाने न्याय दिलेला नाही. कोर्टाने त्या ठिकाणी क्लिअर म्हटलेलं आहे की धनगर धनगड हे जे दोन जाती जमाती अलग आहेत. धनगर ही जाती जात आहे, धनगड हे ओराव आदिवासी आहे, धनगड जे आहेत याचा धनगर समाज संबंधाने कोर्टाने आदेश दिलेले आहेत. असं असताना ही संघटना धनगर समाजच्या संघटना जे सरकारला दबाव आणतायत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय चुकीची गोष्ट आहे. आदिवासी दाखले मागता ही चुकीची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना किंवा मंत्रिमंडळाला मला हेच सांगायचं आहे की आदिवासींच्या भावना समजून घ्या. आदिवासींनी कोणावर अतिक्रमण केलं नाही, तर जे आदिवासी आहेत ज्याला शेड्यूल ट्राईब म्हणतो या जमातीमध्ये कोणत्याही नवीन जाती टाकू नका किंवा जर कोणी अशा प्रकारचा राजकीय दबाव आणून जाती दाखले मागत असतील त्यांना देऊ नका, अशी रास्त मागणी आहे. त्याचबरोबर पेसाची मागणी आहे, पेसातले नोकऱ्या भरत्या सुरू करा. त्याचबरोबर जे बोगस आदिवासी त्यांना काढून त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींची भरती करा, अशा प्रमुख मागण्या आहेत. पण खास करून राज्यातला धनगरचा जो प्रश्न आज गंभीर झालेला आहे, आदिवासींचे ठाम मागणी आहे की धनगर समाज असो का कोणती बी नवीन जात जमात या ठिकाणी आदिवासींची यादीत टाकू नये, कोणत्याही प्रकारचा दबावाखाली GR काढू नये अशी मागणी आहे. जर तसं सरकारने केलं त्याच्या विरुद्ध राजकीय आंदोलन बी होईल, सामाजिक आंदोलन होतील आणि कायदेशीर सुद्धा आम्ही लढा लढू. ऑलरेडी हायकोर्ट सुप्रीम कोर्टात आम्ही संघटनामार्फत लढाई केली आणि निकाल आमच्या बाजून लागला आहे, आदिवासींच्या बाजून लागला आहे. धनगर समाज केसमध्ये हरलेले आहेत हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, तर त्यांना त्यांना पुन्हा पुन्हा मागायचं अधिकार नाही मागण्या करायच्या. आणि